सर्वजण उपस्थित असणारे या पंढरपूर क्षेत्रामध्ये आपण चंद्रभागेच्या काठावर एकत्रित असणारं श्रीमद भागवत महापुराण आणि गेली चार दिवसापासून आपण या कथेचा आस्वाद घेतो आहे. आणि श्रीमद भागवत महापुराण हे कल्पवृक्ष एका झाडाच्या फलित फलपुष्ट झालेलं फळ आपण सेवन करतो आहोत. ही कथा अगणित आहे. ही कथा निर्भय बनवते. ही मृत्यूला जागी करणारी आहे, मृत्यूवर विजय मिळवणारी कथा आहे, मुक्ती प्राप्त करून देणारी आहे. ही कथा कुऱ्हाडी आहे, ही कथा टाळी आहे, ही कथा जीव आणि शिवाचं मिलन करून देणारी आहे. आपण हे आज सत्रामध्ये शिकलो आहोत. हे होत असताना आपल्या लक्षात येईल यामध्ये असंख्य कथा आहे. वामन देवतेची कथा असो, हिरण्यकश्यपू असो, थोडक्यात आध्यात्मिक भाषेत सांगायचं गेलं तर अहंकार्याची कथा असो की तमवृत्तीची कथा असो, सर्व कथेचा समग्र या कथेमध्ये येतो. संसारी जीवाला तेवढीच पोषक आणि ब्रह्मचारी व्यक्तीलाही तेवढीच पोषक. ब्रह्मवेत्त ज्ञान प्रतिपादित करून देणारी ही श्रीमद भागवत महापुराण कथा आहे. स्वतःचा उद्धार कसा होईल, भगवंताच्या मिलनाची चौकट कशी जवळ येईल, ती चौकट दाखवणारी कथा म्हणजे श्रीमद भागवत महापुराण.
प्रत्येक पुराणामध्ये, ते भविष्य पुराण असेल, ते नारदी पुराण असेल, मार्कंडेय पुराण असेल, ब्रह्मवेत्त पुराण असेल, देवी भागवत असेल, या सगळ्या पुराणाच्या समोर श्री लागलेला नाही, पण इथे श्रीमद भागवत महापुराण लागलेला आहे. श्री नाम राधा. कालच्या सत्रामध्ये पाहिलं, राम हा सीतेशिवाय अधुरा आहे. जोपर्यंत सीता नाव येत नाही तोपर्यंत रामाचं पूजन केल्या जात नाही, अंग आहे. त्याचप्रमाणे जोपर्यंत भगवंताची राधा श्रीमद भागवत महापुराणामध्ये येत नाही तोपर्यंत श्रीमद भागवत महापुराणही अपुरा आहे. आधा शब्द वापरलेला आहे श्रीमद भागवत दशम स्कंदामध्ये, राधा न वापरता आधा. आधाचा अर्थ हा राधाच असतो. आणि राधेनं श्रीकृष्णाची जी भक्ती आहे, भक्तीचे फलित आपण काल पाहिले, नऊ प्रकार नवविधा भक्ती पाहिली. श्रवणम कीर्तनम अर्चनम पाद सेवनाहा सर्व आपण पाहिले. आणि हे पाहत असताना मायबाप आपल्या लक्षात येईल, एक कथा ज्याप्रमाणे सूर्याचं तेज झडकाला लागता आणि इकडे सूर्यफुलाची जे फुलं आहेत ते वर यायला लागतात, मान देऊन त्याला नतमस्तक झालेली फुलं वर माना करतात, त्याचप्रमाणे आपलाही एक एक भाव उद्वेग होत आहे जसे जसे पानं उघडत आहोत. ही श्रीमद भागवत कथा मुक्ती प्रदान करून देणारी आहे. सनकादिक मुनी जेव्हा बद्री नारायण क्षेत्रामध्ये कथान सांगतात, मा गंगेच्या म्हणजे हरिद्वारावर ही कथेचा उद्वेग आहेत आणि एकच श्रोता आहे, सनक, सनत, सनातन आणि सनत कुमार, त्याला सनाद कुमार असा शब्द वापरलेला जातो. चार वक्ते आणि एक श्रोता यांच्यामध्ये कथा कशी होईल? हा भाव कमी करण्याकरिता ही कथा हरिद्वार क्षेत्राच्या मा गंगेच्या किनारी याच लोकांमध्ये, याच सड नारदांच्या समेत सनतकुमारांमध्ये ही कथेचा सत्र चालू आहे. एकीकडे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनी आहेत आणि सूतजी महाराज त्यांना कथा सांगतायत, आणि तिसरीकडे शुकदेवजी महाराज राजा परीक्षिताला कथा सांगतायत. त्यातली प्रथम श्रीमद भागवत महापुराणात या महात्म्याच्या अंतर्गत संसारी जीवाला मुक्त करण्याकरिता कोणती कथा आहे तर ते आत्मदेवाची कथा आपण काल पाहत होतो, बरोबर आहे.
आत्मा देव आहे माझ्या बापांनो, तुमच्यामध्ये देव आहे. गाडगे बाबाच्या सोप्या भाषेत सांगायचं गेलं तर गाडगे बाबा म्हणायचे, देव कोणत्या दगडात नाही, देव कोणत्या मंदिरात नाही, देव तुमच्या हृदयात आहे, माणसात आहे. गाडगे बाबा म्हणायचे, जत्रा में फतरा बैठाया तीरथ बनाया पाणी. गाडगे बाबा म्हणायचे, सब पैसों की दुर्दाने, सब पैसों की दुर्दाने. पंढरपुरात गेल्यानंतर बडवे पैसे मागतात, टिक्का लावायचे पैसे, टांग्यात बसायचे पैसे, सगळे पैसे की दुर्दाने. म्हणून महाराज म्हणायचे, बापांनो इथंच तुमचं सर्व काय रे. गाडगे बाबा त्या विदर्भाचा शेणगावचा संत आपल्याला सांगून जातो. अरे गाडगे बाबा म्हणजे साक्षात शिव आहेत. एका कानामध्ये कवडी धारण केली आणि एक एका कानामध्ये तुटलेल्या बांगडीचा अर्धा भाग धारण केला.
तरी देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव सोडून नेईल असी कोणा. हे देव मूर्तीत नमावे, तीर्थक्षेत्रात बघावे, देव मूर्तीत नमावे, तीर्थक्षेत्रात बघावे, देव आपणात आहे, तीर्थ कोणिया पाहे, तुझ्या माझ्या जडदेही देव भरोनिया पाहे, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही.
गाडगे बाबाचं चरित्र हे नावाने जोग आहे. गाडगे बाबा म्हणजे साधे व्यक्तिमत्व नाही. देबूजी झिंगराजी चांदोरकर, शेणगाव गाव, अडगडाणे. वडील व्यसनी. आणि कमळाचं फुलही चिखलात चिखलामध्येच दरवळत असते, फुलत असते, हे तुम्हाला निश्चितच माहित आहे. पण कधी अंगाला चिखल लावून घेत नाही. कमळाचं फुलाचं वैशिष्ट्य आहे मायबाप. आपल्यामध्ये आपल्यावरही असे काही दिवस गेलेले असतील, आई वडील व्यसनी असतील आणि मुलगा चांगला निघाला. पण गाडगे बाबामध्ये अशिक्षितपणा, अज्ञान, मला म्हणावं लागतं कधी कधी, डेबूजी राज माझे ते संत कैसे, ते संत कैसे, डेबूजी राज माझे माझे ते संत कैसे.
एक संत कैसे.
डेबूजी महाराज ज्या मठामध्ये आपण राहू राहिलो तो डेबूजी महाराजांचा मठ. काय विचार आहे, काय आचार आहे. बाबांच्या कित्येक धर्मशाळा आहे जनता जनार्दनासाठी, पण स्वतःच्या मुलीला बाबांना कधी धर्मशाळेत राहू दिलं नाही. अरे जो आत्मदेव मुलासाठी धडपडतोय, एकीकडे गाडगे बाबाचा मुलगा मरण पावला, असे मेले कोट्यान कोटी. काय लढू एका
साठी.
साठी, काय लढू एकासाठी. आत्मदेव लढतोय मुलासाठी, मला मुलगा पाहिजे, मला मुलगा पाहिजे. इथपर्यंत मजल गेली की आत्मदेव आत्महत्या करण्याकरिता गेली. तीरावर जातोय, उडी मारतो, तेवढ्या संतांची भेट होते. संतांची भेट झाल्यानंतर उपदेश करतात, अरे सात जन्म तुला मुलगा होणार नाही, कशाला धाव घेतोय? सृष्टीच्या चक्राच्या विरोधात जर मी वावरलो तर तुला दुःख सहन करावं लागेल. हे आत्मदेवा सावध हो, आणि तुझा जन्म हा सेवेकरिता झालाय. भाग्यवान आहे ज्यांना मुलं नाहीत. आपलीच माडी, आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोच्या गोल गोल साडीमध्ये तर सर्वच राहतात, पण माणसाच्या माणुसकीमध्ये जीवनाचा सिद्धांत याच्यामध्ये आहे मायबाप, की जो दुसऱ्यासाठी जगतो, दुसऱ्याची सेवेमध्ये तत्परता राखतो, त्यासारखा पुण्यवान कोण? एक तुळशीची माळ कमी घातली तरी चालेल, कपाळाला बुक्का लावला नाही किंवा लावला तरी चालेल, पण कधी कोणाची ईर्ष्या करत नाही, कोणाचं मन दुखवत नाही. गाडगे बाबा, गाडगे बाबानं फुकटाचं कोणाचं खाल्लं नाही मायबाप, फुकट कधी भिक्षा मागून खाल्लं नाही. कष्ट केले, परिश्रम केले, नंतर सेवन केलं. एकाचा दिवस आला, मला आठवलाच प्रसंग म्हणून सांगतोय. गाडगे बाबा शंकराचं चरित्र सांगत.